नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आपण नागपंचमीसाठी ज्वारीपासून लाह्या बनवणार आहोत. तर ही ज्वारी आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. पाणी उकळलं की याच्यामध्ये एक टीस्पून मीठ टाकून घेऊयात आणि आपण जी ज्वारी धुवून घेतली ना ती याच्यात टाकून घेऊ. याच्यावर झाकण ठेवून दहा मिनिट आपण उकळून घेणार आहोत. दहा मिनिट आपण असंच उकळून दिलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करूयात. असं एक रिकामं पातेलं घ्यायचं, त्याच्यावर पुरण यंत्राची जाळी ठेवायची आणि नंतर मग स्वच्छ असा रुमाल ठेवून घ्यायचा याच्यावरती. आपण पाणी उकळलं ना याच्यावरती ओतून घ्यायचं. आता अशी पुरचुंडी बांधायची आणि पातेल्यामध्ये असं ठेवून द्यायचं, म्हणजे यातलं जे पाणी आहे ना याच्यामध्ये असं खाली नितळून येईल. आणि आता हे आपण झाकून ठेवूयात. जवळजवळ सात ते आठ तास असंच आपण झाकून ठेवूयात. हे हे पहा, आपण सहा ते सात तासानंतर हे काढलेलं आहे आणि पूर्णपणे ज्वारी ही सुकलेली आहे. या पद्धतीला उमला घेणे असे म्हणतात. पहा, आता आपण त्याच्या लाह्या बनवूयात. कढई तापलेली आहे. लाह्यांवरती फिरवण्यासाठी जो कॉटनचा रुमाल लागतो ना तो अशा पद्धतीचा घ्यायचा, पॉलिस्टर घ्यायचा नाही, कारण गरम ह्याला लगेचच तो चिटकून बसेल, म्हणून असा कॉटनचा रुमाल घ्यायचा. मुठीत बसेल एवढी ज्वारी आपण त्याच्यावरती टाकायची, जास्त नाही टाकायची. कढई तापली असेल तर गॅस जरा मीडियम करायचा. हे पहा, अशा पद्धतीने लाह्या उठलेत. आता आपण त्या काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने आपण सर्व लाह्या भाजून घेऊयात. पहा, अशा पद्धतीने आपले सर्व लाह्या करून झालेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.